हाय नमस्कार. तर झालं कपडे वगैरे धुवून जवळच टाकले, बाळ रडतं त्याच्यामुळं. आणि इकडे आमचं चाललंय पाणी भरायचं, वरची टाकी भरली आणि पेरूलाही सुकलाय म्हणून पेरूला पाणी द्यायचं चाललंय. पेरूला पाणी द्यायचं इकडं गेलं मोटर चालू करायला. मग नंतर नाही तर पाणी खाली सोडायचं म्हणजे टाकीतलं गाळ वगैरे निघून जातो. गुरांचंही शेण झालं, हे आवरलं. टाकीत काय अजून पाणी आलं नाही. आणि आई गेले ते सावड कुणाची तरी होती ती द्यायला, आणि आप्पा पण गेलेत रानात. इकडं चाललंय होतं, इकडे कढीपत्ता लावलाय, या कढीपत्त्याला पाणी, इकडं केळी आहे, सगळ्याला उली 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 पाणी सोडायचं. तर गुलाबाचं झाड फटा हे लावलेलं आहे, कसं खराब पाणी येतं. टाकीतला गाळ निघतो तो वतायचा झाडांना. आणि पेरूला पाणी सोडायचे म्हणून चाललंय आमचं पाणी लावायचं. तर म्हणलं काढावं छान असा व्हिडिओ. मस्त अशी वांग्याची भाजी केली, भाकरी केल्या, जेवण झालं, भांडी घासली, चहा केला दोनदा, कपडे वगैरे धुवून सगळं काम व्यवस्थित चकाचक. बाळ झोपलं या. आणि आता चाललंय उन्हाचं पाणी द्यायचं काम, कारण की पाणी विहिरीत नसतं, थोडंच असतं, तेवढं काढून घ्यायचं. तर असू दे, म्हणलं काढावा आज एक काहीतरी वेगळा व्हिडिओ, कारण की रोज तेच रोज तेच कंटाळा येतो बघून बघून त्याच्यामुळं. तर बाय सगळ्यांना, कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून, आणि कुणाकुणाच्या गावाला पाणी आहे ते पण कमेंट करून सांगा. तिथं काय होते पाण्यामुळे व्यवस्थित आवाज येत नाही. तर बाय.